सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता पहिली सोडून इतर दुसरीपासून पुढच्या वर्गातील विद्यार्थ्यांची Udise प्लसमध्ये कशा प्रकारे माहिती अपडेट करायची ते आज आपण पाहणार आहोत. GP, EP आणि FP कशा प्रकारे अपडेट करायचे ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मग गुगल क्रोमवर जाऊया, क्रोम ब्राउझरवर जाऊया. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपण Udise plus आपण टाकणार आहोत. पहिली लिंक वेबसाईट जी आली त्यावर टच करूया. Log in for all module, state निवडूया आणि गो बटनावर क्लिक करूया. स्टुडंट मॉड्यूलवर युजर ID आणि पासवर्ड टाकायचा. मित्रांनो, या ठिकाणी एक सांगू इच्छितो की सध्या आपले पासवर्ड एक्सपायर्ड झालेल्याचा मेसेज येतोय, त्यासाठी तुम्ही माझ्या या चॅनलवर एक व्हिडिओ बनवलेला आहे पासवर्ड रिसेट करावा त्या संदर्भात, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा आणि नंतर ही आहोत कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करूया. अकॅडमिक इयर समोर आलेली शाळेची माहिती आहे, त्या टॅबला क्लोज करूया. क्लोज केल्यानंतर मी इयत्ता तिसरीचा वर्ग निवडतो. या ठिकाणी ग्रेड, सेक्शन, बॉईज, गर्ल, मी या बाजूला डाव्या बाजूला सरकवली पट्टी. टोटल स्टुडंट ॲक्शनमध्ये व्ह्यू मॅनेज आहे, व्ह्यू मॅनेजमध्ये आपण टच करूया. टच केल्यानंतर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची नावं दिसतात आणि पुढे एंट्री स्टेटसमध्ये not started एका विद्यार्थ्याची. आता इथून पुढे आपण माहिती कशा प्रकारे भरायची ते पाहणार आहोत. GP या शब्दावर आपण टच करणार आहोत. टच केल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती येते. आपण काय करणार आहोत, सर्वात खालच्या बाजूला जाणार आहोत आणि खालच्या बाजूला गेल्यानंतर या ठिकाणी सेव्ह बटनावर क्लिक करणार आहोत. कुठेही न भरता आपण सेव्ह बटनावर क्लिक करत आहोत. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर झूम आउट केलेलं झूम इन करूया. मोबाईलवर आपण माहिती भरतोय. ज्या ज्या ठिकाणी लाल अक्षरामध्ये लाल चौकट आलेली आहे अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि तिथं माहिती भरायची आहे. बाकी सर्व माहिती आपली गेल्या वर्षी जी भरलेली आहे तीच माहिती या ठिकाणी आलेली आहे. आणि ब्लड ग्रुपची माहिती आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण अंडर इन्व्हेस्टिगेशन अशा प्रकारे आपण लिहिलेलं आहे. बाकी सर्व माहिती आहे तीच राहणार आहे आणि आपण सेव्ह करूया. आता सेव्ह केल्यानंतर General data updated successfully close करूया आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर सुद्धा याच मगाशी केल्याप्रमाणेच सेव्ह बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी सर्व माहिती अपडेटेड असल्यामुळं गेल्या वर्षीची माहिती पुढे येणार आहे, त्यामुळं नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी सुद्धा सेव्ह बटनावर क्लिक करूया आणि ज्या ज्या ठिकाणी रेडमध्ये आलेल्या आहेत त्या त्या टॅब आपल्याला भरायच्या आहेत असं समजून आपण त्या भरणार आहोत. या ठिकाणी पहिले आहे शाळेतून पुरवलेल्या सुविधा, येस म्हटलो. येस जर म्हटलात तर आपल्याला या ठिकाणी ओपन झाल्या टॅब. मग आता काय काय दिलं, कोणकोणत्या सुविधा दिल्या त्यावर आपण टच करणार आहोत. 4.3.2 CWSN विद्यार्थी नाही म्हणून त्या ठिकाणी काही येणार नाही, टच येस नो आपल्याला काही करता येणार नाही. पुढे आहे SLD specific learning disability नाही त्याच्याकडे, ASD no, आजाराविषयीची माहिती आहे या ठिकाणी, डिसऑर्डर नाही कोणत्याही प्रकारची, तो टॅलेंटेड किंवा गिफ्टेड विद्यार्थी आहे का तर नाही, स्टेट लेवल कॉम्पिटिशन किंवा नॅशनल लेवल कॉम्पिटिशनमध्ये ऑलिम्पियाडमध्ये सहभागी झाला आहे का तर नाही, NCC NSS scout गाईडमध्ये सहभागी आहे का तर नाही, प्राथमिक लेवलला असल्या प्राथमिक शाळेत असल्यामुळे इथं नो येणार आहे, पण 8वी 9वी 10वीच्या नंतर इथं NCC scout guide यामध्ये यस येणार आहे किंवा काही शाळेमध्ये सुद्धा स्काउट गाईड आहे तर त्या ठिकाणी यस येणार आहे. डिजिटल डिव्हाइस इंटरनेट सह वापरता येणारा विद्यार्थी आहे का तर नाही. त्या विद्यार्थ्याची हाईट आणि वजन या ठिकाणी भरायचं आहे आणि खालच्या बाजूला सेव्ह बटनावर आपण क्लिक करणार आहोत. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर facility data has been saved successfully येणार आहे. आपण नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची GP, EP आणि FPमध्ये जी माहिती आपण भरलेली आहे ती माहिती या ठिकाणी पुन्हा एकदा येणार आहे आणि ती बरोबर आहे की नाही याची खात्री करून घेऊन आपण सर्वात शेवटी कम्प्लिटेड डाटा म्हणून जे आहे टॅब त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर are you sure you want to complete the data, तर ओके बटनावर क्लिक केल्यानंतर डाटा कम्प्लिशन is completed अशा प्रकारचा मेसेज येतो आणि नेक्स्ट स्टुडंटसाठी आपल्याला पुढे जाता येणार. या ठिकाणी बॅक म्हणल्यानंतर अशा प्रकारे बॅक टू स्कूल डॅशबोर्ड म्हणून येतं आणि आपण तिथं क्लिक केलं तर आपण पुन्हा एकदा होम पेजला म्हणजे डॅशबोर्डला येतोय. डॅशबोर्डला आल्यानंतर आपण पुन्हा एकदा चेक करून पाहूया त्या विद्यार्थ्याची माहिती कशा प्रकारे. तिसरीचा वर्ग, व्ह्यू अँड मॅनेज, त्यातील पहिला विद्यार्थी, तर या ठिकाणी एंट्री स्टेटस येत आहे कम्प्लिटेड आणि या ठिकाणी लास्ट अपडेटेड. या ज्या GP, EP आणि FP ज्या टॅब होत्या त्या ग्रीन झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण ही माहिती भरणार आहोत. धन्यवाद.